वंचितचे उमेदवार abdur_raheman loksabha निवडणुकीपासून झाले वंचित, छाननीत अर्ज अवैध, हायकोर्टात मागणार दाद. congress व india आघाडीच्या अधिकृत उमेदवार do.shobha_bachhav यांना ऑल india मोमीन अन्सार समाजाचा बिनशर्त पाठिंबा. सी आय मोरे प्रतिष्ठानतर्फे धुळ्यात रविवार दिनांक पाच मे रोजी राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे पत्रकार भवनात धनंजय दीक्षित आणि देवेंद्र पाटील यांचा वाढदिवस साजरा. dhule loksabha निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे उमेदवारी दाखल केलेले abdur_raheman यांचा उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी छाननी प्रक्रियेत अवैध ठरवला. यामुळे वंचित बहुजन आघाडीला मोठा धक्का बसला आहे. dhule loksabha मतदारसंघातून दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया dhule जिल्हाधिकारी कार्यालयात शनिवार दिनांक चार मे रोजी पार पडली. या प्रक्रियेदरम्यान छाननीअंती बावीस उमेदवारांचे अर्ज वैध ठरले, तर आठ उमेदवारांचे अर्ज विविध कारणांनी अवैध ठरविण्यात आले. त्यात वंचित बहुजन आघाडीचे dhule loksabha मतदारसंघातील उमेदवार माजी I P S सनदी अधिकारी abdur_raheman यांचा उमेदवारी अर्ज रद्द झाला. शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होण्याचा न्यायप्रविष्ट निर्णय पूर्ण न झाल्यानं abdur_raheman यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आलाय. शासकीय सेवेचा लाभ घेत असल्याच्या कारणास्तव अर्ज बाद करीत असल्याचं त्यांना प्रशासनातर्फे लेखी देण्यात आलं. शासकीय सेवेचा लाभ घेत असल्याच्या कारणास्तव अर्ज बाद करीत असल्याचं त्यांना प्रशासनातर्फे लेखी देण्यात आलं. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार abdur_raheman यांच्या अर्जात कुठल्याही त्रुटी आढळून आल्या नाहीत. मात्र त्यांची स्वेच्छानिवृत्ती अद्याप मंजूर झालेली नाही. त्याबाबतचा निकालही अजून लागलेला नाही. त्यामुळे ते सरकारी अधिकारी दिसत असल्यानं त्यांचा अर्ज जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी नामंजूर केला. निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाविरोधात हायकोर्टात जाणार असल्याची प्रतिक्रिया abdur_raheman यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली. उमेदवारी अर्ज नामंजूर झाल्यावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार abdur_raheman यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की, vanchit_bahujan_aaghadi पक्षाकडून मी संपूर्ण ताकद आणि तयारीनिशी लढणार होतो. सर्व वंचितांना न्याय मिळेल यासाठी आमचा प्रयत्न होता. तीन मे रोजी मी शक्ती प्रदर्शनासह उमेदवारी अर्ज दाखल केला. माझ्या अर्जात कुठल्याही त्रुटी नसल्याचं जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी देखील मान्य केलंय. मी आज कुठल्याही पदावर नाही, कुठलेही शासकीय वेतन घेत नाही, कोणत्याही शासकीय सुविधांचा लाभ मी घेत नाही. मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी माझ्याकडे शासकीय पद असल्याचं गृहीत धरलंय.
त्यानुसार त्यांनी माझा उमेदवारी अर्ज नामंजूर केला आहे. हे चुकीचं आहे. या निर्णयाचं मी व माझे वकील अध्ययन करतोय. त्याप्रमाणे माझे वकील याबाबत पुढील निर्णय घेतील. त्यानुसार खंडपीठात याचिका दाखल करण्याचा विचार होईल. माझ्या व्ही आर एसच्या अर्जाबाबतचं कामकाज अंतिम टप्प्यात आहे. यावर दोन एप्रिल रोजी सुनावणी होणार होती, परंतु केंद्र सरकारने अकारण यावर पंधरा दिवस वेळ घेतला. त्यानंतर अठरा, तेवीस, पंचवीस, सव्वीस, त्यानंतर एकोणतीस, तीस एप्रिल अशी आणि त्यानंतर शुक्रवारी तीन मे रोजीची तारीख मिळाली. शुक्रवारी यावर दोन तास सुनावणीही झाली. आता सोमवारी दहा मिनिटांच्या सुनावणीनंतर निकाल जाहीर होणं अपेक्षित आहे. हा निकाल माझ्या बाजूनेच येईल याची मला खात्री आहे. मात्र याबाबत दोन ते अठरा एप्रिल या सोळा दिवसांच्या कालावधीत केंद्र सरकारने जाणून बुजून वेळ घेतला. हाच कालावधी माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याची प्रतिक्रिया abdur_raheman यांनी दिली. आता abdur_raheman यांच्या उमेदवारी संदर्भात न्यायालयाचा काय निर्णय असेल याकडे राजकीय वर्तुळासह सर्वांचं लक्ष लागलंय.
मी वकिलांचा सल्ला घेतलेला आहे, ते मी जाऊन आणि कोर्टामध्ये हे चॅलेंज करणार. आणि कोर्टामध्ये दोन सेक्शन आहे, two twenty six of Constitution of India आहे आणि hundred of Constitution of India. आता कोणता आर्टिकलमध्ये ते करतात आता बघ. नाही, माझ्या माहितीप्रमाणे कोण कोणीही भरलेलं गेलं नाही, एका एक मलाच मिळाला होता. आणि वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या माझ्यावर पूर्ण विश्वास होता आणि त्यांनी म्हणून फक्त एकच ए बी फॉर्म दिलेले होते आणि तो रिजेक्ट झाला. रिजेक्ट झाला तरी चालेल, परंतु बाकी जो कॅन्डिडेट आहे कोणाला दिलेलं नाही, कारण की आम्ही इलेक्शन लढत होतो जिंकण्यासाठी, फॉर्मॅलिटीसाठी आम्ही नाही लढत नव्हतो. याच्यामध्ये मला कट दिसतो दोन्ही पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे आणि इंडियन नॅशनल काँग्रेसचे. हे दोन्ही पक्ष जे आहेत ते एक ए टीम आहे तर दुसरा बी टीम आहे. आम्ही कालच मी बोललो होतो, आम्ही स्वतंत्र टीम आहोत. आणि भारतीय राजकारणामध्ये हे दोन पक्ष जे आहेत, बाकी वंचितांचे जे पक्ष आहेत त्यांना स्थान द्यायचे नाही असं ठरविलेलं आहे. आणि आत आपण जर प्रयोग जर पाहिले तर जेव्हा प्रश्न येतो की एका स्वतंत्र पक्षाने वंचितांचा लढणारी पक्षाने जर स्थान निर्माण करण्यासाठी येतात, तर हे दोन्ही पक्ष एकत्र होतात आणि त्यांना बाहेर करतात आणि तीच आज झालेलं आहे या जिल्ह्यामध्ये.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha निवडणुकीतील congress व india आघाडीच्या अधिकृत उमेदवार do.shobha_bachhav यांना शनिवार दिनांक चार मे रोजी ऑल india मोमीन अन्सार समाजाच्या वतीनं बिनशर्त पाठिंबा जाहीर करण्यात आला. या संदर्भात dhule शहरातील साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात ऑल india मोमीन अन्सार सभेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष खलील अन्सारी यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली.
देशात मुस्लिम समाजातील सर्वात मोठा समाज असलेला मोमीन अन्सारी समाज देशात सर्वत्र विखुरला आहे. या समाजाला एकत्र करण्यासाठी, त्यांना एका मंचावर आणण्यासाठी, त्यांचा व्यवसाय, रोजगार, आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक परिस्थिती बळकट करण्यासाठी दोन हजार नऊमध्ये लखनौ शहरात मोहम्मद अक्रम अन्सारी यांच्या नेतृत्वाखाली अखिल भारतीय मोमीन अन्सार सभा स्थापन झाली. सध्या ही सभा देशातील अठरा राज्यांमध्ये मोमीन अन्सार समाजाच्या प्रगतीसाठी कार्यरत आहे, ज्यामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, दिल्ली, पंजाब, उत्तराखंड, झारखंड, गुजरात, बंगाल इत्यादी राज्यांचा समावेश आहे. महाराष्ट्र राज्यात देखील मोमीन अन्सार समाजाच्या विकासासाठी ऑल india मोमीन सभा कार्यरत आहे. मोमीन अन्सार समाजाच्या विकासाबाबत भाजपाने आजवर केवळ आश्वासनं दिलीत, प्रत्यक्षात भाजपाने कुठलीही कामे न करता अन्सार समाजाची फसवणूक केली आहे. त्यामुळेच dhule loksabha congress व india आघाडीच्या अधिकृत उमेदवार do.shobha_bachhav यांना ऑल india मोमीन अन्सार समाजाचा बिनशर्त पाठिंबा असल्याची माहिती ऑल india मोमीन अन्सार सभेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष खलील अन्सारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी उमेदवार do.shobha_bachhav यांचे पती डॉक्टर दिनेश बच्छाव, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र की ओर से इंडियन इंडिया गठबंधन को जाहिर पाठिंबा नंबर एक, उनको जो पाठिंबा दिया उसकी वजह सर अंसार सभा महाराष्ट्र की ओर से india गठबंधन को जाहिर पाठिंबा पाठिंबा दे रहा हूँ महाराष्ट्र अध्यक्ष के नाते. और उसकी वजह क्या है सर कि जो बेरोजगारी बढ़ गई है सर उसको दूर करने के लिए और महंगाई कम करने के लिए, भारतीय संविधान जो है उसको बचाने के लिए, उसके बाद जूनी पेंशन जो बंद कर दी गई है सरकारी कर्मचारियों को उसको करने के लिए, आदिवासी, दलित और अल्पसंख्यक अधिकार के संरक्षण के लिए, महिला वर्ग को सक्षम बनाने के लिए, रिजर्वेशन की सुरक्षा के लिए, S T S M S T guarantee किसानों के लिए, ये सब के लिए हमको विचार किए कि भाई ये जो सब है इसको अपने को पाठिंबा देने का है, इसीलिए इनको पार्टी को सब सपोर्ट करना है, ये सोच के आपने इनको पाठिंबा दिया है. क्योंकि जो उनका मैनिफेस्टो है सर हमारे समाज के लिए बहुत उन्होंने किया, आज तक करते हैं और करते रहेंगे, ऐसा कोई खास नहीं है सर. हमको तो हर चीज देते सर. हमारे dhule में तो सर आपको पच्चीस चालीस congress ने हमको पच्चीस चालीस कॉलेज और हॉस्पिटल दिया है, कम नहीं दिया है सर. हर समाज को हमारे पवन के जितना सेक्टर है यहाँ पवन का साथ है, लेकिन उसके लिए उनको कांग्रेस पार्टी हमारे साथ हमेशा रही, रोहिदास पार्टी हमारे जितने हैं सब हमारे साथ दिए.
तो निवडून येतो. आणि पासष्ट ठिकाणी असं मतदान आहे की ज्या मुसलमानांना निर्णायक मतदार ते मतदार आहे, परंतु त्याही ठिकाणी म्हणून शेवटी निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष हा मतावर गणित, जातीवर किती लोकसंख्येवर गणित, आर्थिक बाजू आणि त्याचं संपूर्ण काम काय आहे त्या मतदारसंघात यावर तो मत आपला तिकीट देतो पक्षाला. तसंच या नसीम खानला किंवा महाराष्ट्रात तिकीट मिळालं नाही की ती त्यांची परिस्थिती अशी. आता आम्ही मालेगावच्या मुस्लिम बांधवाला देतो तिकीट, आमचे जे अध्यक्ष होते, परंतु त्यांनी स्वतः त्यांनी सांगितलं का मेरे को अभी मैं होना मैं लढणी पाहतो. अब्दुल रहमानची आपण गोष्ट सांगतात, ज्या माणसानं आयुष्यातल्या पंधरा वीस वर्ष सर्व्हिस केली, आपल्याला माहिती आहे जिल्ह्यात आपल्या शहरात जे आपल्या जिल्ह्यात डी एस पी होते, त्यांचा अनुभव तुम्हाला आला असेल, हो तुम्हाला आला असेल, त्या डॉक्टर साहेब दोन दिवस तुम्ही आयोजन नेहमी मुसलमानांना जी परिस्थिती केली, आज आपल्याला माहित असेल modi आणि modi सरकार हा आमच्या पक्षाला बदनाम करायचा. तो काय म्हणतो की आम्ही मुसलमानाच्या मत करता हिंदू सोडून दिलं, हिंदुत्व सोडून दिलं, हे आमची पक्षाची बदनामी करत आहे. आपण जो आहे आपण मुसलमानाची सुरक्षा अगोदर सांगितलेलं आहे, या गोष्टीचा विचार करून आम्ही या पक्षाने तिकीट दिलं आहे. चांगले चांगले निष्ठावान कार्यकर्ते, चांगले चांगले मी मोठमोठ्या समाजाच्या लोकांना सुद्धा तिकीट दिले गेले नाही. ही पक्षाची पॉलिसी असते आणि पक्ष योग्य त्या पद्धतीने, योग्य तो विचारानं, योग्य त्या ध्येयानं तिकीट कोणाला द्यावं कोणाला करावं असले जातं.
अण्णा नेते congress पक्षाचे चुडमन अण्णा म्हणजे लोकसभेची निवडणूक जेव्हा चुडमन अण्णापासून तर अमरीशभाई पटेल पर्यंत जी बी निवडणूक झाली आतापर्यंत स्वतंत्र काळानंतर, तर एकही दिवस congress बोललं नाही, निवडणुकीच्या काळात बंद नव्हतं. पण सध्या congress भवनला कुलूप आहे आणि प्रचाराची आणि शिवसेनेच्या हातात आहे dhule शहराची. त्याबद्दल आपलं काय मत आहे?
आम्हाला स्वतः कार्यकर्ता नात्यानं, नेता या नात्यानं खंत आहे. आपल्याला माहीत आहे, आठ दिवसापूर्वी मी आपल्या वर्तमानपत्रामध्ये पत्रक दिलं होतं. त्यांना सर्व काही असताना आम्हालाही दुःख वाटतं, आम्हालाही संकोच वाटतो की जे congress भवन आज एवढ्या निवडणुकीच्या काळात बंद आहे, याचा दोषी कोण आहे की आपण स्वतःला, आपण काँग्रेसचे ज्येष्ठ सहकारी आहात, आपण आपल्या स्वतःच्या मनाला विचारावं आणि का बंद आहे हे आपणच वारंवार आपल्याला कंप्लेंट नाही केलेला, आपल्यावर मी बोलला का झाला आहे. स्वतः ही पक्ष आहे, शेवटी या पत्रकार भवनमध्ये पक्षाची बाजू घेणं हे कार्यकर्त्या नात्यानं माझं नैतिक धैर्य आहे.
माझा शेवटचा प्रश्न आहे अण्णा साहेब की श्याम सनेर यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, दोन वेळा विधानसभा दिला तरी त्यांनी पक्ष उलटी टांग केली आणि ते बी टीमचे, भाजपचे बी टीमचे, कारण त्यांनी जिल्हा बँकेचे इलेक्शन झालं होतं तेव्हा भाजपला मतदान केलं होतं, तेव्हा सर्व पत्रकारांनी त्यांना हे केलं. त्याबद्दल आपली काय भूमिका आहे? ते योग्य काम करतील का congress पक्ष?
श्याम सने काल बी निष्ठावान होता, आज बी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहर हे चळवळीचं शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरात विविध विचारसरणीचे लोक आपल्या विचारसरणीनुसार काही ना काही सामाजिक उपक्रम राबवित असतात. त्यात गेल्या वीस वर्षांपासून बोधिसत्व प्रतिष्ठानच्या वतीने बौद्ध समाजाचे वधूवर पालक परिचय मेळावे, सामुदायिक विवाह घेण्यात येत असतात. या उपक्रमात कोरोनाच्या काळात दोन तीन वर्षांचा खंड पडला होता. आता हा उपक्रम पुन्हा सुरू करण्यात आला आहे. सी आय मोरे प्रतिष्ठानच्या वतीनं दिनांक पाच मे रोजी dhule शहरातील जिजामाता हायस्कूलसमोरील काकासाहेब बर्वे कन्या छात्रालयात राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मेळाव्याला उद्घाटक म्हणून सेवानिवृत्त सनदी अधिकारी भाई नगराळे लाभलेत, तर प्रमुख अतिथी म्हणून बुद्ध धम्माचे अभ्यासक उपप्राचार्य विलास चव्हाण, पश्चिम खानदेश दलित शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमन महेंद्र निळे उपस्थित राहणार आहेत. जास्तीत जास्त पालकांनी आपल्या पाल्यांना या मेळाव्यात आणून परिचय करून द्यावा, स्वतःचा वेळ, पैसा आणि श्रम वाचवावे असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. या अगोदर प्रतिष्ठानने पंधरा वधूवर पालक सूचक मेळावे, तीन सामुदायिक विवाह मोफत लावून दिले आहेत. आज ही सर्व कुटुंबे गुण्यागोविंदानं आयुष्य जगतायत. महत्त्वाचं म्हणजे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते कुणाकडूनही देणग्या घेत नाहीत. सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी पदरमोड करून दरवर्षी हा कार्यक्रम राबवितात. जास्तीत जास्त पालकांनी आपल्या पाल्यांना या मेळाव्यात हजर करून स्वतःचा परिचय करून देण्यास सांगावं असं आवाहन प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक मोहन मोरे, सोळाव्या वधूवर पालक परिचय मेळाव्याचे अध्यक्ष प्राध्यापक व्ही टी गवळे, प्राचार्य ए के नेरकर, प्राध्यापक सूरज सोनावले, प्राध्यापक बी एस मोहिते, प्राध्यापक विलास जाधव, प्राध्यापक डॉक्टर डी बी गरुड, प्राध्यापक doctor B D Garud, advocate Madhukar Bhise, advocate Rahul Wagh, प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र मोरे, मधुकर शिरसाट, प्राध्यापक डॉक्टर महेंद्रकुमार वाडे, प्राध्यापक डॉक्टर ललित संदानशिव, प्राध्यापक डॉक्टर संजय घोडसे, आयुष्यमान सुरेश मोरे, प्राध्यापक डॉक्टर आर पी नगराळे, प्राध्यापक पी यू पवार, प्राध्यापक डी सी वाघ, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र बोराडे, मुकुंद मोरे, मनीष मोरे, सुनील लोंढे, हरिश्चंद्र लोंढे, भास्कर मोरे व प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे.
सर्व समाज बांधवांना सस्नेह जय भीम. गेल्या वीस वर्षापासून dhule शहरात आम्ही बौद्ध धम्मीय वधूवर पालक परिचय मेळावा व सामुदायिक विवाह लावून देण्याची चळवळ हाती घेतलेली आहे. समाजाचा भरपूर पाठिंब्याच्या जोरावर आम्ही हे कार्य करीत आहोत. यंदा यंदाचा सोळावा वधूवर परिचय मेळावा dhule येथील काकासाहेब बर्वे कन्या छात्रालयात सकाळी दहा वाजता सुरू होत आहे. सदर मेळाव्यासाठी भारतीय प्रशासन सेवेतील सेवानिवृत्त अधिकारी आयुष्यमान भाई नगराळे तसेच प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक विलास चव्हाण, महेंद्रजी निळे लाभणार आहेत. तरी पालकांनी आपल्या पाल्यांना मोठ्या प्रमाणावर या मेळाव्यात आणून परिचय करून द्यावा आणि आपला वेळ, पैसा आणि श्रम वाचवावे असे आवाहन प्रतिष्ठानचे हरिश्चंद्रजी लोंढे, प्राध्यापक सुरेंद्र मोरे, प्राध्यापक सूरज सोनावले, ॲडव्होकेट मधुकरजी भिसे, भास्कर मोरे, मोहन मोरे, प्राध्यापक महेंद्रजी वाडे, प्राध्यापक पी यू पवार, प्राध्यापक डॉक्टर संजय गोडसे, प्राध्यापक बापूसाहेब मोहिते, प्राध्यापक डॉक्टर अनिल बैसाणे, प्राध्यापक डॉक्टर ललित संदानशिव, प्राध्यापक डी सी वाघ, प्राध्यापक आर पी नगराळे, प्राध्यापक शिवाजी बैसाणे, प्राध्यापक श्रीयुत मुकुंद मोरे, सुरेश प्राध्यापक सुरेश मोरे, प्राध्यापक डॉक्टर विलास जाधव, प्राध्यापक डॉक्टर बी डी गरुड, प्राध्यापक डी सी वाघ, प्राध्यापक सुरेश मोरे, दीपकुमार साळवे, मनीष मोरे, मुकुंद मोरे व कार्यकर्त्यांनी केले आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे शहरातील साक्री रोड येथील पत्रकार भवनात एबीपी माझा वृत्तवाहिनीचे dhule जिल्हा प्रतिनिधी धनंजय दीक्षित आणि पत्रकार देवेंद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक चार मे रोजी अभिष्टचिंतन करण्यात आलं. याप्रसंगी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, माजी जिल्हाध्यक्ष सुनील पाटील, प्राध्यापक मोहन मोरे, व्यंगचित्रकार राजेंद्र सोनार, रवींद्र नगराळे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे, पुरुषोत्तम गरुड, टी व्ही नाईन वृत्तवाहिनीचे जिल्हा प्रतिनिधी मनीष मासुळे, पत्रकार निलेश भंडारी, दीपक वाघ, दीपक शिंदे, आकाश सोनवणे, पंकज पाटील, सुनील बैसाने, तुषार परदेशी, अजय गर्दे, शांताराम अहिरे, वीरेंद्र मोरे, संजय पाटील, गोरख गर्दे, जमील मंसुरी, आवेश पठाण, अनिस शेख, भास्कर फुलपगारे, संतोष दोरकर, अजिंक्य देवरे, दिनेश निकुम, सुभाष वाघ आदी उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.